नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. पावसात पुन्हा एकदा भिजावं आणि भिजताना समोर जमलेल्या कार्यकर्त्यांना शरद पवारांनी सांगावं, अखेरचा हा तुला दंडवत. आणि त्यानंतर त्यांनी थेट बारामतीला निघून जावं, नातवंडांमध्ये छान रमावं किंवा हातात टाळ मृदुंग घेत निदान आयुष्याच्या संध्याकाळी तरी देवपूजेला लागावं. पण सुंभ जळाला तरी पीळ जात नाही, किंवा कुत्र्याचं शेपूट तुम्ही नळीत घाला किंवा बांधून ठेवा, ते पुन्हा एकदा सोडलं की ते जसं वाकडं होतं त्याच पद्धतीचं शरद पवारांचं वागणं आहे. आणि हे मी त्यांच्या दररोजच्या एकंदर भूमिकेवरून सांगतोय, माझ्याकडे त्यांच्या त्या भूमिकेचे जे पुरावे येतात त्यावरून सांगतोय. उगाचच हवेत तीर मारून काहीतरी थापा तुम्हाला मारत नाही आहे. म्हणजे शरद पवारांना वास्तविक आता वाटेल ते डावपेच खेळण्याची गरज नाही. सारं काही त्यांच्याकडून हिरावून घेतल्या गेलं आहे. एक पैसा सोडला तर त्यांच्याकडे आता काहीही उरलेलं नाही. म्हणजे अमुक एखाद्या मुलाला, लहान मुलांना किंवा लहान मुलांना त्यांना नेमकं किती खावं, किती घास तोंडात घालावेत, किती पोळ्या भाकरी खाव्यात हे जसं कळत नाही आणि मायबाप जसं त्यांना पानावरून उठवून देतात, हाकलून लावतात, ती वेळ पवारांनी येऊ देऊ नये. म्हणजे आधीच शरद पवारांचं त्या राजकारणात, सत्तेच्या राजकारणात, पैशांच्या बाबतीमध्ये थोडक्यात काय की चौफेर प्रत्येक बाबतीत त्यांचं पोट तुडुंब भरलेलं आहे. त्यांना जे काय हवं असतं ते सारं मिळालं आहे. म्हणूनच त्या लहान मुलांसारखं अमुक एखाद्यानं किंवा कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यांना पार हाकलून लावावं, उद्ध्वस्त करावं, तोपर्यंत त्यांनी पुन्हा पुन्हा राजकारणातले डावपेच खेळावेत हे योग्य नाही.
म्हणजे तो त्यांचा स्वभाव, मी जे उदाहरण दिलं लहान मुलांचं, तोच त्यांना नडला आहे की त्यांचं पोटच भरत नाही, समाधान होत नाही. हाडं मसणात जाण्याची वेळ आली तरी पण ते थांबायला तयार नाहीत. शेवटी त्यांच्या जवळचे, त्यांच्या घरातले, त्यांचे नातेवाईक, त्यांचे कार्यकर्ते, त्यांनी ज्यांना उभं केलं, मोठं केलं, ते देखील सारेच त्यांच्या डावपेचाला, नेहमीच्या त्यांच्या वागण्याला कंटाळले आणि त्यांच्यापासून दूर निघून गेले. अगदीच थोडेसे त्यांच्याजवळ आता थांबले आहेत आणि वेळ आली तर ते देखील निघून जातील. त्याआधीच शरद पवारांनी अखेरचा दंडवत करून निघून जावं. म्हणजे आपल्याकडे पाहुणे येतात, त्या पाहुण्यांना समजायला हवं की यांच्या घरातून आपण केव्हा निघून जायचं आहे. म्हणजे अमुक एखाद्या पाहुण्याला त्याचा अपमान करेपर्यंत किंवा हाकलून देईपर्यंत त्या पाहुण्यानं घरात मुक्काम ठोकू नये. त्याच पद्धतीचं मला शरद पवारांना सांगायचं आहे की अगदी लोकांनी आपणहून तुम्हाला त्या बारामतीमध्ये डोक्यावर घेऊन न्यायचं आणि बसवून ठेवायचं, कंपल्सरी तुम्हाला तिथे मुक्काम करायला लावायचा, ही वेळ तुम्ही येऊ देता कामा नये. पण मित्रांनो, ते घडत नाही. तुम्हाला खोटं वाटेल, आजही शरद पवार अर्थात नरेंद्र मोदी यांना देखील ते देशपातळीवर त्रास देण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्यावर त्या देशपातळीवरच्या नरेंद्र मोदी विरोधकांचा देखील फारसा विश्वास नसल्यामुळे ते शरद पवारांवर फारसे अवलंबून राहत नाहीत आणि पवारांना तिथे हवी तेवढी साथ मिळत नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचा बालही बाका शरद पवार करू शकलेले नाहीत किंवा करणार नाहीत किंवा करत नाहीत. पण इथे राज्यात मात्र दर दिवशी हेच शरद पवार फडणवीसांच्या मागे असा काही ससेमिरा लावतात की फडणवीसांची अक्षरशः दमछाक होते. म्हणजे त्यांची हिंमत मोठी आणि अत्यंत अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की देवेंद्र फडणवीसांची नजर आणि नियत साफ आहे. त्यामुळे शरद पवारांनी सोडलेला प्रत्येक बाण हा आपोआप त्या फडणवीसांना लागण्याच्या आधीच मधल्यामध्ये जळून खाक होतो. पण फडणवीसांना दिसत असतो की पवारांनी आज हा अमुक बाण सोडलेला आहे आणि त्या बाणामुळे काहीही घडू शकतं. दररोज म्हणजे मला तर माहिती आहे की ते कोणकोणत्या पद्धतीचे संकट या विरोधकांवर आणि त्या फडणवीसांवर आणत असतात. पण फडणवीसांची हिंमत मोठी, त्यामुळे ते या अशा पद्धतीच्या संकटांना हुसकावून लावतात. हे योग्य नाही. निदान आयुष्याच्या शेवटी किंवा संध्याकाळी आपण नेमके कुठे चुकलो, आपल्यावर ही अशी वेळ का आली, ज्यांना आपण घडविलं, वाढविलं, मोठं केलं तेच आपल्या सोबतीनं का राहिले नाहीत, त्यांच्या मनात आपल्याविषयी त्यागाची भावना का नव्हती, याचा सारासार विचार शरद पवारांनी करावा आणि मी नेमका कुठे चुकलो त्यावर लिहून काढावं. कारण त्यांना पुस्तकं लिहिण्याची, पुस्तकं काढण्याची मोठी हौस आहे. त्यांनी स्वतःच्या चुका देखील नेमक्या कुठे झाल्या त्यावर विचारमंथन करून नेमकं आणि नक्की एक पुस्तक काढावं जे पुढल्या पिढीला नेहमीसाठी एक आदर्श म्हणून नजरेसमोर ठेवता येईल. गेल्या काही महिन्यांपासून पुन्हा एक वार, विशेषतः एकनाथ शिंदे सत्तेत आल्यापासून हेच ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघंही पुन्हा एक वार त्या नरेंद्र मोदी यांच्याशी बोलण्याचा, संपर्क साधण्याचा, हितगुज करण्याचा किंवा भारतीय जनता पक्षाशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र ती वेळ आता निघून गेलेली आहे. कारण याच मोदींनी एकदा नाही, दोनदा नाही, तर तीन तीन वेळा याच शरद पवारांना आणि उद्धव ठाकरे यांना वेळोवेळी आपल्याकडे बोलावून घेतलं, वाटेल तेवढा वेळ दिला, चर्चा केली. तुम्ही आमच्यासोबत कायमस्वरूपी राहणं कसं योग्य आहे हे त्या दोघांनाही मोदी साहेबांनी अगदी बेंबीच्या देठापासून सांगितलं. परंतु उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघांनी देखील भारतीय जनता पक्षाला आणि नरेंद्र मोदी यांना, त्याचबरोबर राज्यातल्या देवेंद्र फडणवीस यांना किंवा आपल्या या राज्यातल्या महायुतीला अंडर एस्टिमेट केलं. हे आमचा बालबाका करू शकणार नाहीत या धुंदीत आणि मस्तीत ते त्यावेळेला जगत होते, कारण त्यावेळी सत्ता त्यांच्या हातात होती. उद्धव ठाकरे तर थेट मुख्यमंत्री होते आणि शरद पवारांचं त्या मंत्रिमंडळावर पूर्णतः वर्चस्व होतं. त्यामुळे सत्तेची नशा कशी असते हे या उदाहरणावरून कळतं. वारंवार मोदी यांनी सांगून बजावून देखील पवार आणि उद्धवजी दोघांनीही मोदींचं ऐकलं नाही. आणि आता जेव्हा त्या दोघांचं राजकीय अस्तित्वच धोक्यात आलं आहे तेव्हा त्यांना उपरती झाली आहे किंवा आपण नेमके कुठे चुकलो हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यासाठी ते नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी धडपडत आहेत. पण मोदी साहेबांनी एक सुरेख उदाहरण दिलं आहे की एकाच म्यानात आता म्हणजे शरद पवारांचा तर प्रश्नच नाही, पवारांना त्यांना काही झालं तरी आता यापुढे जवळ घ्यायचं नाही, ते गुरु शिष्याचं नातं आता केव्हाच इतिहास जमा झालेला आहे. पण उद्धवजींच्या बाबतीत देखील त्यांनी तेच उदाहरण दिलं आहे की एकाच म्यानात एकनाथ नावाची तलवार आणि उद्धव नावाचा बोथट झालेला रामपुरी चाकू ठेवणं शक्य नाही. त्यामुळे त्यांना आता कदाचित मनात कुठेतरी उद्धवजी यांच्याविषयी सॉफ्ट कॉर्नर असला तरीही उद्धव यांना महायुतीमध्ये घेतल्या जाईल, प्रवेश दिला जाईल हे दूरदूरपर्यंत वाटत नाही. एकदा BCCIच्या निवडणुकीत शरद पवारांना उद्योगपती ज्ञानेश्वर आगाशे यांनी मत दिलं नाही म्हणून त्या आगाशे यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि त्यांच्या व्यवसायाला आळीपाळीनं शरद पवारांनी उद्ध्वस्त केलं. आणि पवारांची नेमकी हीच पद्धत होती की अमुक एखादा जर आपल्या शब्दाच्या बाहेर गेला किंवा ऐकलं नाही किंवा विरोधात गेला तर पवार त्याला उद्ध्वस्त करून सोडायचे. अनेक नेत्यांना त्यांनी या पद्धतीनं संपवलं. फार कमी नेते त्या विलासराव देशमुखांसारखे त्यांच्यासमोर टिकले किंवा त्यांच्यापुढे प्रसंगी निघून गेले. म्हणजे आगाशे यांचा मुलगा आशुतोष उत्तम क्रिकेट खेळायचा, पण त्याला त्याचं देखील क्रिकेटमधलं करिअर पवारांनी मोठ्या खुबीनं संपवून टाकलं. नंतर आगाशे यांची डिस्टिलरी होती, त्यांची सुवर्ण बँक होती, त्यांचे शाळा कॉलेजेस होते, ते सारे त्यांनी बंद पाडले. त्यांची आगाशे यांची जी सुवर्ण बँक होती त्या बँकेतल्या ठेवी अगदी जाणून बुजून पवारांनी तेथे त्या बँकेतल्या ग्राहकांना काढायला लावल्या, बँकेचे व्यवहार धोक्यात आणले. शेवटी अख्खं आगाशे कुटुंब तुरुंगात गेलं.
मित्रांनो, एखाद्या कुठल्याही माणसाचा वक्त चांगला असू शकतो, अंत चांगला असू शकत नाही. ज्या पद्धतीनं आगाशे आडनावाचे एक भले माणूस केवळ त्यांनी पवारांना एक मत दिलं नाही आणि ज्या केवळ एका मतामुळे पवार BCCIच्या निवडणुकीत पराभूत झाले, त्या पवारांनी जसा त्या आगाशे यांच्या कुटुंबाचा, त्यांच्या व्यवसायाचा बदला घेतला, त्यांना उद्ध्वस्त केलं. पवारांसाठी हे कधीही आणि काहीही नवीन नव्हतं. ते याच पद्धतीनं प्रत्येकाशी अगदी माझ्यासहित वागत आले. फक्त मी अजून पवार आणि माझे संबंध आणि मी त्यांना केलेली मदत अजून उघड केलेलं नाही. मला ते उघड करावंसं वाटत नाही, कारण अमुक एखाद्याला आपण मदत करायची, सहकार्य करायचं, त्यात कुठलीही स्वार्थाची भावना नसते. पण ज्या माणसाला आपण घडवतो, वाढवतो, तोच आपल्याला जर उद्ध्वस्त करत असेल तर शेवटी घरातलेच त्याच्या विरोधात कसे जातात आणि त्याला उद्ध्वस्त करून सोडतात, त्यावर शरद पवारांसारखं दुसरं उदाहरण नाही. मला वाईट वाटतं, मला शरद पवारांविषयी राग नाही, माझे ते आजही आवडते नेते आहेत. परंतु सतत नकारात्मकता डोक्यात, केवळ वाईट हेतूनच काहीतरी चांगलं मिळवतं येतं हा विचार त्यांच्या डोक्यात आहे आणि त्यातूनच त्यांनी अख्ख्या राज्याची नासाडी केली. राज्यातल्या जाती जातींमध्ये भांडणं लावून दिली, विष कालवलं आणि कित्येक नेत्यांना देशोधडीला लावलं. शेवटी आज तीच वेळ पवारांवर येऊन ठेपलेली आहे. अशी कितीतरी उदाहरणं मला तोंडपाठ आहेत, पण असं वाटतं की जो मेला त्याला पुन्हा वरून काय काठी मारायची. मात्र कधी कधी मनातल्या भावना उफाळून वर येतात आणि मग या अशा शब्दातून त्या मांडाव्या लागतात. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.